हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा.
आज मी सकाळी 7 वाजेपासून एपीएमसी मार्केट, भाजीपाला आणि फ्रूट या दोन्ही ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांसह प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहे.
भाजीपाला मार्केट असो किंवा फ्रूट मार्केट असो, हे माझं खऱ्या अर्थाने होम ग्राउंड आहे. गेले 20 वर्ष मी ह्या मार्केटमध्ये सातत्याने येत आहे, पहिलं. दुसरं म्हणजे जुन्नर, आंबेगाव, पुणे जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील जवळपास 80% व्यापारी हे इथे व्यापार करतात. त्याच्यामुळे हे माझं खऱ्या अर्थाने होम ग्राउंड आहे. त्याच्यामुळे आजची प्रचार फेरी हे निव्वळ निमित्त आहे असं मी म्हणेन, कारण ह्या मंडळींनी मला पहिल्यापासूनच घराघरामध्ये पोचवलेलं आहे. परंतु आज या व्यापारी मंडळींचा आग्रह होता की आपल्याला एक प्रचार रॅली इथे घ्यायची आहे आणि त्या अनुषंगाने मी इथे आलेलो आहे. माझा प्रचार ह्या मंडळींनी महिन्याभर पूर्वीच संपवलेला आहे. त्याच्यामुळं माझं होम ग्राउंड माझ्यासोबत माझ्यासाठी उभं आहे, ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. तुम्ही पत्रकार बंधूंनी जवळपास 2 तास माझ्याबरोबर उपस्थिती लावलेली आहे. मंडळी माझं मोठ्या प्रमाणात स्वागत करतायत. स्वागताबरोबरच त्यांचं आदरातिथ्य जर तुम्ही बघितलं तर मन भारावून येतं, इतकं चांगलं आदरातिथ्य केलं आहे. हे स्वागत आणि आदरातिथ्य माझ्याविषयीचं प्रेम अधोरेखित करतात. त्याच्यामुळे मला वाटतं 110% व्यापाऱ्यांचा मला येथे पाठिंबा आहे आणि येत्या 20 तारखेला हे सर्व व्यापारी आणि त्यांचे कुटुंब, त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक आणि मित्रमंडळ हे किटली चिन्हासमोरचं बटन दाबून आणि 9 क्रमांकासमोरचं बटन दाबून मला मोठ्या मतसंख्येने निवडून देतील.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.